हॅलो मित्रांनो, आता आम्ही खरेदी कपली करायला चाललोय
कोणाला कोणाला घ्यायचेत कपडे? कोणाला घ्यायचे? तुला घ्यायचे का? हा, कुठे चाललोय पण?
मॉल मध्ये कपली घ्यायला.
तर चला.
तर चला. हॅलो मित्रांनो, आता आम्ही चाललोय
कुठे चाललोय?
कपली.
हाय मग.
अजून कोण आहे?
Ready action.
Hello मित्रांनो, आता आम्ही शॉपिंग केली, आता आम्ही पिझ्झा खायला चाललोय.
तर चला माया सगळं.
चल मग सगळं.
ए कृष्ण, काय आणलं तू हे? कोणाच आहे?
नाही नाही खायला.
तुझं आहे का? तू खाणार का? आम्हाला देणार का? घेऊ का? पप्पाला चार केला का? पप्पाने घेतले ना? Thank you. कृष्णाचं खाद्य आहे. ओके, खा. कसं लागतंय? या ठिकाणी आलेला आहे कृष्णाचा पिझ्झा. कृष्णा, काय काय खाणार तू? पिझ्झा पण खातोय आणि ते फ्राईज पण खातोय. आम्हाला खाऊ दे केला का? आणि सॉस तर पितोय बाटली तोंडाला लावून. होय कृष्णा, त्याला लय लय भूक लागली, लय भूक लागली.
त्याची गडबड झाली, भूक लागली त्याला.
कसा खातोय त्या का इकडं नुसतं टाकून ठेवलंय.
भूक भूक लागली ना कृष्णाला?
हे काय, हे कल पण चालत.
हळू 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 बा भाजत
अरे ते खातोय. अर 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 दमाने दमाने. आईच्या गावात ह्या लय भुका लागलेल्या दिसतात गाड्या.
आज काय सुट्टी नाही मला.
अं, काच काटून खातोय. <laughs> म्हण की हॅलो मित्र, मी पिझ्झा खातोय.
ते रे तरी खाते.
कृष्णा, कृष्णा म्हण की मी पिझ्झा पिझ्झा खातोय म्हण की.
गरम आहे ना?
ए कृष्णा, ते म्हणे दिसते तरी काय म्हणायला होताय <laughs> का? चाटतोय पिझ्झा, मी खातोच आहे. चला, पिहूसाठी मी पार्सल नेतो केक. ऍक्शन. बोल किला का? ए बोल किला का? ए कृष्णा,
तुम्हाला शूटिंग करताना असा त्रास असतो.
अहो एक डायलॉग काढायला मला जवळजवळ दहा ते पंधरा रिटेक घ्यावं लागतात. म्हणजे एक शब्द आता हे कसं मूड आला तर ठीक आहे, आणि जरी यायला लागलं तरी त्यात चुकणार.
हा ना.
म्हणजे लय हे शूटिंग करणं म्हणजे लय कष्टाचं काम आहे.
नाही, मग तेच ना, आता कसं आपण बोलतो तर ठीक आहे, आपण सगळ्यांना समजून डायलॉग बोललो, पण ह्याला मी आ- मगापासून बोलायला पण
हा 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 नाही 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 एक पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवायला मला पूर्ण दिवस जातो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शूटिंग करावं लागतं, तेव्हा जाऊन ह्याचं शूटिंग होतं.
काय रे बाळा बोल.
काय खायचं कृष्णा सांग. पिऊला पिऊला घेऊन जाऊ की? आपल्या पिऊला नकोय, तू खाल्ला आणि पिऊला नकोय.
अरे पिऊ बघ, थोड्या दिवसात पिऊ बोलते का नाही तुला पाठीमाग टाकते बघ पिऊ.
हम्म. पिऊ बोलायला लागल्या कृष्णाचा संपला.
पिऊ आताच हसते, स्माइल करते बघ का नाही.
हम्म, होय, कृष्णाचं मार्केट संपलं मग.
हा कृष्णाच बघा तुम्ही, तीस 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 तुमचं मार्केट करताय ते हा नसतो करत.
<laughs>
पोरीच हुशार असते.
वरणच खातोय रताळ्या. घरी चला आता. कृष्णाने पिवड्याचा हितच कार्यक्रम चालू केलाय खायला. कारला का तुला एवढी भूक लागली का? पिवला नाही ठेवलं बाळा तू? पिवला नाही ठेवला, एकटाच खातोय. होय, तो काय करायचा, ह्योच आमच्या ह्या बोळातनं घालायचा आणि तोच चाटायचा. आहे का नाही कृष्णा? खा आता सगळं. बास का? राहिलेलं पिवड्याला घेऊन जायचं का बाळा? पिवला न्यायचं का? हा मग पॅक कर. नाही आता त्याने पॅक काय पॅकिंगला चालू आहे त्याचा हात आता.
त्याचा कार्यक्रम झाला आता
ठीक आहे ठीक आहे, राहू दे राहू दे राहू दे, हातातच राहू दे. हातात ठेवतोय का नाही काय माहिती बाबा. हा ठीक आहे, राहू दे, चल दे. माझ्याजवळ घेऊ का? मगाशी देत नव्हता, आता कसा देतोय रे? पोट भरलं का तुझं? कॉफी झाले. हो काय भैया? आत्ताशी का आम्ही शॉपिंग करून घरी चाललोय मित्रांनो. आणि ही शॉपिंग केलेली आहे रील्स बनवण्यासाठी खास आता. तर पिहूसाठी मी घेतली होती पेस्ट्री, पण कृष्णाने काय दम काढला नाही आणि पिहूची खाऊन टाकली कृष्णाने पेस्ट्री. आहे का नाही कृष्णा? तर अर्धी निर्धी राहिलेले, बघू आता पिहू काय म्हणतंय ते, तर काय म्हणणारच नाही. चला घरी आता जाऊ. तर बघा मित्रांनो, इकडं शॉपिंग केली. तर चला मित्रांनो, आता पिवड्याला आपण हे केक देऊ खायला. बघू पिहू किती खुश होते, कसे खाते बघू. हाक मार की, का घरी कोणच नाही? बाहेर नकड लावले कस काय? कोणीच नाही घरी? अरे देवा, जा बरं, तुझी मम्मी कुठे बघ, जा जा. आजी कुठे? पिहू, हे पिहू, हे बाळा खाऊ आणला तुला. हे बघ. या हे बघ खाऊ आणलाय. चल या, खाऊ आणला तुला. हं? खाऊ आणलाय तुला, खा खा. थांब मी चारतो बाळा तुला. हा खा, हा कर, हा कर की. बरं आहे सारखीच रगेले बाबा. खा.